तर नमस्कार, मी हर्ष तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या या नवीन व्हिडिओवरती. तर आज व्हिडिओ काढण्याचं कारण म्हणजे आपण चाललेलो प्रति शिर्डीला. ही दिंडी चार दिवसाची असते. या दिंडीमध्ये महिला व पुरुष दोन्ही सहभागी होतात आणि या दिंडीची शोभा वाढवतात. दिंडीचे नियोजन पण खूप भारी असते. आता ही दिंडी तर आता आपण थोड्या वेळात शेवला जाणार, तिथून पालखी प्रस्थान होणार आणि आरती आरती होईल पहिला आणि मग पालखी प्रस्थान होणार. तर आता आपण शेवल्यात जाऊ. झाली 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 साई कृपा झाली, पालखी प्रति शिर्डीला निघाली. तर चला.
ओम अद्भुतानंदचर्याय नमः. ओम प्रपन्नार्ति हराय नमः. ओम संसार सर्व दुःख क्षयकराय नमः. ओम सर्व विसरतो मुखा गुणात्मने नमः. ओम अनंत कल्याण गुणाय नमः. ओम जैनाय नमः. ओम दुर्दक्षक्षोभ्याय नमः. ओम अपराजिताय नमः. ओम त्रिलोकेश्वर विघातगते नमः. ओम अशक्यनेताय नमः. ओम सर्व फलप्राप्त्यर्थास्माकं सह कुटुम्बानां सह परिवाराणां त्रिपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अद्याभिवृद्ध्यर्थ.
गुंतुंती नोपुरे चरणी घालूया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर.
तर आता निशाण प्रस्थान झालेले निघण्यासाठी, पुढे जाण्यासाठी. आता आपली पुढची वस्ती डायरेक्ट जसखारला आहे आणि शेवा गावात मधीत नाश्ता आहे इथे मधीत पुढे. आता निशाण आले, तुम्हाला दाखवतो.
चला चला हो शिर्डीला जाऊया, चला चला हो चला शिर्डीला जाऊया, साई चरणी लीन होऊया हो. चला चला हो शिर्डीला जाऊया, डोळे भरूनी बाबांना पाहूया. चला चला हो चला शिर्डीला जाऊया, साई चरणी लीन होया हो. चला चला हो शिर्डीला जाऊया, डोळे भरूनी बाबांना पाहूया. हो चला चला हो चला शिर्डीला जाऊया, साई चरणी लीन होया हो. भल्या पहाटे काकड आरती, झाल्या मंगल स्नानावरती. भक्त ही करती अर्चन देती हो बाबा दर्शन, भक्तांना जवळ घेती आपुल्या हो. चला चला हो शिर्डीला जाऊया,
पालखी आता आपले नाश्त्याच्या ठिकाणावर आहे. आता इथूनच आता नाश्ता बिष्टा करून थोड्या वेळातच पालखी प्रस्थान होणार. तुम्हाला दाखवतो पालखी, तर चला.
शिर्डीला जाऊया, साई चरणी लीन होया हो. भोळी भाबडी मशीद माई, आपल्या भक्तांच्या हृदयाचे ठाई. शिवशंभू दशी अग्निकुंडातुनी हो धरा, विश्वास उधीचे ठाईया हो. चला चला हो शिर्डीला जाऊया, डोळे भरूनी बाबांना पाहूया.
हो चला चला हो चला शिर्डीला जाऊया, साई चरणी लीन होऊया.
आता निशाण प्रस्थान झालेले आहे आपला बाबांचा पुढे निघण्यासाठी. निशाण आपल्या पाठी तुम्हाला दाखवतो.
हो चला चला हो शिर्डीला जाऊया, हो डोळे भरून बाबांना पाहूया. चला चला हो चला शिर्डीला जाऊया, साई चरणी लीन होऊया. हो
येताय का? अरे चला ना. मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावून जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला.
निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? धाडलं बोलावून जण साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली ज्ञान आज्ञा मला.
मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला.
रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला.
हो रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. धाडलं बोलावून जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला. हा
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का?
ये वाट सजली शिर्डीची.
आता पालखी जसखार गावात आली आहे, श्री रत्नेश्वरी मंदिर इथे दुपारची वस्ती आहे. आता इथं तीन वाजेपर्यंत पालखी थांबेल, मग तीन नंतर पालखी प्रस्थान करेल. आता आरती होईल थोड्या वेळातच, मग आरती झाल्यावर प्रसाद आणि मग थोडी विश्रांती घेतली पदयात्रा आणि मग तीन वाजता परत पालखी हे होणार प्रस्थान. तर तुम्हाला दाखवतो प्रसाद आहे काय काय आहे. आणि आता आरती होईल तर आपण आता आरतीला हो. आता थोडा भजन बसेल मग तर आपण आतमध्ये. तर चला.
आता पालखी जसखारमधून प्रस्थान झालेली आहे पुढे जाण्यासाठी. आता पुढे सोनाला जाईल, सोनारांना थोडी थोडी थांबेल आणि मग पुढे निघेल. आता निशाण पण आपल्या जवळच आहे, तुम्हाला दाखवते. मागे शूट घ्यायला जमला नाही निशाण घेतलेलं म्हणून. आता तुम्हाला दाखवतो निशाण, माझ्या पाठीस आहे.
हा, अहो चला.
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का?
नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, श्रावण बाळा संगे सारे भजनी धुंद.
नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, श्रावण बाळा संगे सारे भजनी धुंद.
हो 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 नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, श्रावण बाळा संगे सारे भजनी धुंद.
तर आता पालखी इथं नाश्त्याला थांबलेली आहे. नाश्त्याला समोसा आहे आपल्यासोबत. नाव काय?
अशोक म्हात्रे.
आज काय?
अशोक म्हात्रे.
अशोक म्हात्रे, परत रोशन काका आणि नाव काय?
रोशन पा रोशन पाटील.
नाव काय?
श्रीकांत घरत. श्रीकांत घरत.
श्रीकांत गरज. आणि नाव काय? नाव बोला ना. मनेश्वर टांडेल आपल्यासोबत चालतात. आणि आता आपण नाश्ता करतो, समोसा आहे नाश्त्याला. तर नाश्ता करून पालखी निघणार, तर आपण डायरेक्ट भेटू नाश्ता झाल्यावर.
का माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
पालखी आता नाश्त्याचे ठिकाणावरनं प्रस्थान झालेली आहे आपल्या रात्रीची वस्तीला जायला. तर आता निशाण आमच्या पुढेच आहे, दाखवतो तुम्हाला. पालखीचं पाटी आहे. आता पालखी घ्यायला थांबू पुढं, मग पालखी घेऊ.
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का?
सद्गुरु साईनाथ महाराज की.
सोडून आलो माझे मी घरदार, गाठला साई बाबा तुझा दरबार, गाठला मी साई बाबा तुझा दरबार. शिर्डीच्या साई देवा दावा चमत्कार दावा, दावा चमत्कार दावा शिर्डीच्या साई देवा.
तर आता आम्ही आपले आमचे रात्रीची वस्ती आलेले आहेत. बंबई पाडे इथं रात्रीची वस्ती आहे. आता थोड्या वेळात आरती होईल, मग प्रसाद होईल आणि मग दिवस दिवसाचा संपणार. तुम्हाला दाखवतो काय होईल तिथं. बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. चला.